आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी पाच मे दोन हजार चोवीस. विषय: अनंतकाळची शिक्ष. सोनेरी मजकूर. यशया. म्हणून फार उशीर होण्याआधी परमेश्वराला शोधा. तो जवळ असतानाच त्याला बोलवा. उत्तरदायी वाचन. यशया, स्तोत्रसंहिता. दुष्टांनी दुष्टपणाने जगणे थांबवावे. त्यांनी वाईट विचार सोडून द्यावे. त्यांनी परमेश्वराला शरण यावे. मग परमेश्वर त्यांचे दुःख हलके करील. आमचा देव क्षमाशील आहे म्हणून त्यांनी परमेश्वराला शरण जावे. परमेश्वर सहानुभूतीपूर्ण आणि दयाळू आहे. देव सहनशील आणि प्रेमाचा सागर आहे. परमेश्वर नेहमीच टीका करीत नाही. परमेश्वर आमच्यावर सदैव रागावलेला राहत नाही. आम्ही देवाविरुद्ध पाप केले पण त्याने आम्हाला त्या पापाला साजेशी शिक्षा केली नाही. देवाचे त्याच्या भक्तांबद्दलचे प्रेम हे स्वर्ग पृथ्वीवर जितक्या उंचीवर आहे तितके आमच्यावर आहे. आणि देवाने आमची पापे पूर्व आणि पश्चिम एकमेकींपासून जितक्या अंतरावर आहेत तितक्या अंतरावर नेऊन ठेवली. वडील मुलांच्या बाबतीत जितके दयाळू असतात तितकाच दयाळू परमेश्वर त्याच्या भक्तांच्या बाबतीत असतो. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. परमेश्वर म्हणतो, माझी दया दाखविण्याची एक खास वेळ असेल. त्यावेळेला मी तुझ्या आळवणीची दखल घेईन. तुला वाचविण्याचा विशेष दिवस असेल. तेव्हा मी तुला मदत करीन. मी तुझे रक्षण करीन. माझ्या लोकांबरोबर झालेल्या कराराचा तू पुरावा असशील. देशाचा आता नाश झाला आहे पण ती जमीन तू ज्याची त्याला परत देशील. तू कैद्यांना बाहेर येण्यास सांगशील. अंधारात राहणाऱ्या लोकांना तू म्हणशील, अंधारातून बाहेर या. प्रवास करताना लोकांना खायला मिळेल. ओसाड टेकड्यांवरही त्यांना अन्न मिळेल. मी माझ्या लोकांसाठी रस्ता तयार करीन. डोंगर सपाट करीन आणि खोलगट रस्त्यावर भर घालून ते उंच करीन. हे स्वर्गा आणि हे पृथ्वी, आनंदित व्हा. डोंगरांनो, आनंदाचा कल्लोळ करा. का? कारण परमेश्वर लोकांचे दुःख हलके करतो. गरिबांवर तो दया करतो. दया की हई.
उत्पत्ती. आपल्या बापाच्या प्रेतक्रियेनंतर योसेफ आणि त्याच्या बरोबर गेलेला सर्व समुदाय मिसरला माघारी गेला. याकोब मरण पावल्यावर योसेफाचे भाऊ चिंतेत पडले. फार पूर्वी आपण योसेफाबरोबर दुष्टपणाने वागलो त्यावरून आता सुद्धा आपल्यावर त्याचा राग भडकेल अशी त्यांना भीती वाटली. ते स्वतःशीच म्हणाले, कदाचित योसेफ अजूनही आपला तिरस्कार करत असेल आणि आपण त्याच्याशी वाईट वागलो त्याचा तो बदला घेईल. तेव्हा त्या भावांनी योसेफाला येणेप्रमाणे निरोप पाठवला. तुझ्या बापाने मरण्यापूर्वी आम्हाला अशी आज्ञा दिली, तो म्हणाला, योसेफाला सांगा की तुझ्या भावांनी तुझ्याशी जे वाईट वर्तन केले त्याबद्दल तू त्यांची क्षमा करावीस अशी मी विनंती करतो. तेव्हा हे योसेफा, आम्ही तुला अशी विनंती करतो की, आम्ही तुझ्याशी वाईट रीतीने वागलो त्याबद्दल कृपया तू आमची क्षमा कर. आम्ही देवाचे, तुझ्या बापाच्या देवाचे दास आहोत. योसेफाचे भाऊ वरीलप्रमाणे बोलले त्यामुळे योसेफाला फार दुःख झाले व तो रडला. योसेफाचे भाऊ त्यांच्याकडे गेले व ते त्याच्या पाया पडले, मग ते म्हणाले, आम्ही आपले दास आहोत. मग योसेफ त्यांना म्हणाला, भिऊ नका, मी देव नाही, म्हणजे शिक्षा करण्याचा मला अधिकार नाही. तुम्ही माझे वाईट करण्याचा कट केला, पण देव माझ्यासाठी चांगली योजना करीत होता. असंख्य लोकांचे प्राण वाचविण्यासाठी माझा उपयोग करावा अशी देवाची योजना होती. आजही देवाची तीच योजना आहे. तेव्हा भिऊ नका, मी तुमची व तुमच्या मुलाबाळांची काळजी घेईन, तुमचे पोषण करीन. योसेफ त्याच्या भावाशी ममतेने बोलला त्यामुळे त्याच्या भावांना बरे वाटले. योहान. येशू जैतुनाच्या डोंगरावर निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळीच येशू परत मंदिरात गेला. सर्व लोक येशूकडे आले. येशू बसला आणि त्याने लोकांना शिक्षण दिले. नियमशास्त्राचे शिक्षक व परुशी एका स्त्रीला घेऊन तेथे आले. त्या स्त्रीला व्यभिचाराचे पाप करताना पकडले होते. या यहुदी लोकांनी त्या स्त्रीला बळजबरीने लोकांपुढे उभे केले. ते येशूला म्हणाले, गुरुजी, जो हिचा नवरा नाही अशा माणसाशी व्यभिचार करताना ह्या स्त्रीला पकडले. मोशेच्या नियमशास्त्रात अशी आज्ञा दिलेली आहे की, असे कर्म करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आम्ही धोंडमार करून जीवे मारले पाहिजे.
आम्ही काय करावे असे तुमचे मत आहे? येशूला पेचात पकडावे म्हणून यहुदी लोकांनी हा प्रश्न विचारला होता. काहीतरी चुकीचे बोलताना येशूला धरावे अशी त्यांची इच्छा होती. म्हणजे मग त्यांना येशूवर आरोप ठेवता आला असता. पण येशूने गुडघे टेकले व आपल्या बोटाने जमिनीवर लिहू लागला. यहुदी पुढारी येशूला प्रश्न विचारीतच राहिले, म्हणून येशू मान वर करून त्यांच्याकडे पाहत म्हणाला, ज्याने कधीच पाप केले नाही असा एकतरी मनुष्य येथे आहे काय? निष्पाप मनुष्य या स्त्रीवर पहिला दगड फेकू शकतो. मग येशूने पुन्हा गुडघे टेकले व जमिनीवर लिहू लागला. येशूचे हे शब्द ज्या लोकांनी ऐकले, ते एक एक करून निघून जाऊ लागले. जे वयस्कर होते ते अगोदर गेले. मग इतर लोक गेले. येशू एकटाच त्या स्त्रीसह तेथे राहिला होता. ती त्याच्यासमोर उभी होती. येशूने पुन्हा वर पाहिले आणि तिला विचारले, बाई, ते सर्व लोक निघून गेले आहेत, त्यातील एकानेही तुला दोषी ठरविले नाही काय? त्या स्त्रीने उत्तर दिले, महाराज, मला कोणीही दोषी ठरविले नाही. मग येशू म्हणाला, मग मीही तुझा न्याय करीत नाही. आता तू जाऊ शकतेस. पण परत पाप करू नकोस. मत्तय. नंतर पेत्र येशूकडे आला आणि त्याने विचारले, जर माझा भाऊ माझ्यावर अन्याय करीत राहिला तर मी त्याला किती वेळा क्षमा करावी? मी त्याला सात वेळा क्षमा करावी काय? येशूने उत्तर दिले, मी तुला सांगतो, फक्त सातच वेळा नाही तर उलट त्याने तुझ्यावर सत्याहत्तर वेळा न्याय केला तरी तू त्याला क्षमा करीत राहा. म्हणून स्वर्गाच्या राज्याची तुलना एका राजाशी करता येईल. आपले जे नोकर आपले देणे लागत होते त्यांच्याकडून त्या राजाने पैसे परत घेण्याचे ठरविले. जेव्हा त्याने पैसे जमा करायला सुरुवात केली, तेव्हा एक देणेकरी ज्याच्याकडे दहा हजार चांदीच्या नाण्याचे कर्ज होते त्याला त्याच्याकडे आणण्यात आले. त्या देणेकऱ्याकडे राजाचे पैसे परत करण्यासाठी काहीच नव्हते, तेव्हा मालकाने आज्ञा केली की त्याला, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलांना आणि जे काही त्याच्याकडे आहे ते सर्व विकले जावे आणि जे पैसे येतील त्यातून कर्जाची परतफेड व्हावी. परंतु त्या नोकराने पाया होऊन, गयावया करीत म्हटले, मला थोडी सवलत द्या. जे काही मी तुमचे देणे लागतो ते तुम्हाला परत करीन. त्या मालकाला आपल्या नोकराबद्दल वाईट वाटले, म्हणून त्याने त्या नोकराचे सर्व कर्ज माफ केले आणि त्याला सोडले.
इतिहास. परमेश्वर तुमचा देव दयाळू आणि कृपाळू आहे. त्याच्या आसऱ्याला गेलात तर तो तुमचा धिक्कार करणार नाही. स्तोत्रसंहिता. मी गरीब, असहाय्य माणूस आहे. परमेश्वरा, माझे ऐक आणि माझ्या प्रार्थनेला उत्तर दे. परमेश्वरा, मी तुझा भक्त आहे. कृपा करून माझे रक्षण कर. मी तुझा सेवक आहे. तू माझा देव आहेस. माझा तुझ्यावर विश्वास आहे म्हणून मला वाचव. माझ्या प्रभू, माझ्यावर दया कर, मी दिवसभर तुझी प्रार्थना करीत आहे. प्रभू, माझे जीवन तुझ्या हाती दिले आहे. मला सुखी कर, मी तुझा सेवक आहे. प्रभू, तू चांगला आणि दयाळू आहेस. तुझी माणसे तुला मदतीसाठी हाका मारतात, तू त्या माणसांवर खरोखरच प्रेम करतो. परमेश्वरा, माझी प्रार्थना ऐक. दयेसाठी माझी प्रार्थना ऐक. परमेश्वरा, मी तुझी संकटकाळात प्रार्थना करीत आहे. तू मला उत्तर देशील हे मला माहीत आहे. देवा, इथे तुझ्यासारखा कुणीही नाही. तू जे केलेस ते कोणीही करू शकणार नाही. करिंथकरांस. जे मनुष्याला सामान्य नाही अशा कोणत्याही मोहाने तुम्हाला पकडले नाही. परंतु देव विश्वसनीय आहे. तुम्हाला सहन करता येते त्यापलीकडे तो तुमची परीक्षा घेणार नाही. परंतु त्या मोहाबरोबर, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तयार करील. म्हणजे तुम्हाला सहन करणे शक्य होईल. मत्तय. या, जे तुम्ही माझ्या पित्याचे आशीर्वादित आहात, जे तुमच्यासाठी तयार केले आहे त्या राज्याचे वतनदार व्हा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. ख्रिश्चन धर्माचे विज्ञान गव्हापासून भूस वेगळे करण्यासाठी हातात पंखा घेऊन येते. विज्ञान देवाला योग्य घोषित करेल, आणि ख्रिश्चन धर्म ही घोषणा आणि त्याचे दैवी तत्त्व प्रदर्शित करेल, ज्यामुळे मानवजातीला शारीरिक, नैतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अधिक चांगले होईल. दुष्टांनी दुष्टपणाने जगणे थांबवावे. त्यांनी वाईट विचार सोडून द्यावे. त्यांनी परमेश्वराला शरण यावे.
ख्रिश्चन विज्ञान शारीरिक संवेदनांच्या पुराव्यापेक्षा वरचेवर उठते, परंतु जर तुम्ही स्वतः पापाच्या वर उठले नसाल, तर तुमच्या वाईटाकडे आंधळेपणाबद्दल किंवा तुम्हाला माहीत असलेल्या आणि नसलेल्या चांगल्या गोष्टीबद्दल अभिनंदन करू नका. अप्रामाणिक स्थिती ख्रिश्चन विज्ञानापासून दूर आहे. माणसाने जर त्याची पापे लपवायचा प्रयत्न केला तर तो कधीही यशस्वी होणार नाही. पण जर त्याने त्याच्या पापांची कबुली दिली आणि लोकांना सांगितले की त्याचे चुकले तर देव आणि इतर लोक त्याला दया दाखवतील. येशूच्या प्रार्थनेने, आमची कर्जे माफ करा, क्षमा करण्याच्या अटी देखील निर्दिष्ट केल्या आहेत. व्यभिचारी स्त्रीला क्षमा करताना तो म्हणाला, जा, आणि यापुढे पाप करू नकोस. पाप आणि क्षमेची आशा यांच्यातील लोलकसारखे कंप पावत आहे. स्वार्थ आणि कामुकता यामुळे सतत प्रतिगामी होते, आपली नैतिक प्रगती मंद होईल. ख्रिस्ताच्या मागणीसाठी जागृत होऊन नश्वरांना दुःखाचा अनुभव येतो. यामुळे त्यांना, बुडणाऱ्या पुरुषांप्रमाणे, स्वतःला वाचवण्यासाठी जोरदार प्रयत्न करावे लागतात, आणि ख्रिस्ताच्या मौल्यवान प्रेमामुळे हे प्रयत्न यशस्वी होतात. पश्चात्तापाची आणि दुःखाची प्रत्येक वेदना, सुधारणेसाठी प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक चांगले विचार आणि कृती, आपल्याला येशूचे पापाचे प्रायश्चित्त समजून घेण्यास आणि त्याच्या परिणामकारकतेस मदत करेल. परंतु जर पापी प्रार्थना करत राहिला आणि पश्चात्ताप करतो, पाप करतो आणि खेद करतो, तर त्याला प्रायश्चित्तमध्ये थोडासा वाटा असतो, देवासोबतच्या एकात्मतेमध्ये, कारण त्याच्याकडे व्यावहारिक पश्चात्तापाचा अभाव असतो, ज्यामुळे हृदय सुधारते आणि मनुष्याला सक्षम बनवते. शहाणपणाची इच्छा पूर्ण करा. जे दाखवू शकत नाहीत, किमान अंशतः, आपल्या गुरूच्या शिकवणी आणि आचरणाचे दैवी तत्त्व, त्यांचा देवामध्ये काही भाग नाही. त्याच्या आज्ञा मोडून जगत असल्यास, देव चांगला असला तरी आपल्याला सुरक्षितता वाटू नये. विज्ञानात ढोंगीपणा नाही. तत्त्व अत्यावश्यक आहे. मानवी इच्छेने तुम्ही त्याची थट्टा करू शकत नाही. विज्ञान ही दैवी मागणी आहे, मानवाची नाही. नेहमी बरोबर, त्याचे दैवी तत्त्व कधीही पश्चात्ताप करत नाही, परंतु त्रुटी शमवून सत्याचा दावा कायम ठेवते. दैवी दयेची क्षमा म्हणजे चुकांचा नाश. जर पुरुषांना त्यांचा खरा आध्यात्मिक स्रोत सर्व आशीर्वाद आहे असे समजले, तर ते अध्यात्माचा आश्रय घेण्यासाठी संघर्ष करतील आणि शांती मिळवतील. परंतु नश्वर मन ज्या त्रुटीमध्ये जितके खोल जाते, तितकाच अध्यात्माचा विरोध तितकाच तीव्र होतो, जोपर्यंत चूक सत्याकडे येत नाही. न्यायालय आणि ज्युरी गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी, हिंसेची कृत्ये रोखण्यासाठी किंवा त्यांना शिक्षा देण्यासाठी नश्वरांना न्याय देतात आणि शिक्षा देतात. या न्यायाधिकरणांना दैहिक किंवा नश्वर मनावर कोणताही अधिकार नाही असे म्हणणे म्हणजे पूर्वापार विरोध करणे आणि मानवी कायद्याचे सामर्थ्य पदार्थापुरते मर्यादित आहे हे मान्य करणे होय. तर नश्वर मन, वाईट, जे वास्तविक अवैध आहे, न्यायाला नकार देते आणि आहे. दया करण्याची शिफारस केली. बाप गुन्हा करू शकतो का? प्रकरणाला शिक्षा होऊ शकते का? कोणत्या न्यायालयांच्या अधिकारक्षेत्रावर तुम्ही मानसिकता शरीरापासून वेगळे करू शकता? नश्वर मन, काही फरक पडत नाही, प्रत्येक बाबतीत गुन्हेगार आहे. आणि मानवी कायदा गुन्ह्याचा योग्य अंदाज लावतो आणि हेतूनुसार न्यायालये उचितपणे शिक्षा देतात. चूक आणि सत्य, देह आणि आत्मा यांच्यामध्ये कोणतेही वर्तमान किंवा शाश्वत सहकार्य नाही. पाप, आजारपण आणि मृत्यू निर्माण करण्यास देव जितका अक्षम आहे तितकाच तो या चुका अनुभवण्यासही असमर्थ आहे. मग त्याला या त्रिसूत्रीच्या अधीन असलेल्या मनुष्याला निर्माण करणे कसे शक्य आहे, जो मनुष्य दैवी प्रतिरूपाने बनविला गेला आहे? देव स्वतःपासून, आत्म्यापासून भौतिक मनुष्य निर्माण करतो का? चांगल्यापासून वाईट पुढे जाते का? दैवी प्रेम मनुष्याला पाप करण्यास प्रवृत्त करून आणि नंतर त्याची शिक्षा देऊन मानवतेची फसवणूक करते का? आदिम निर्माण करणे आणि नंतर त्याच्या व्युत्पन्नास शिक्षा करणे याला कोणी शहाणे आणि चांगले म्हणेल का? जर भौतिक ज्ञान शक्ती असेल तर ते शहाणपण नाही. ती फक्त एक आंधळी शक्ती आहे. मनुष्याने अनेक आविष्कार शोधून काढले आहेत, परंतु ज्ञानाने त्याला ज्ञानाच्या भयंकर परिणामांपासून वाचवता येईल हे अद्याप त्याला खरे वाटले नाही. नश्वर मनाची स्वतःच्या शरीरावरची शक्ती कमी समजली जाते. या स्वप्नाला कायमस्वरूपी ठेवणाऱ्या खोट्या सुखांपेक्षा नश्वर मनाला त्याच्या दैहिक स्वप्नातून जागृत करणारे दुःख चांगले.
त्याची भीती बाळगा जो नरकात आत्मा आणि शरीर दोन्ही नष्ट करू शकतो, येशू म्हणाला. या मजकुराचा बारकाईने अभ्यास केल्यास असे दिसून येते की येथे आत्मा या शब्दाचा अर्थ चुकीचा अर्थ किंवा भौतिक जाणीव असा आहे. ही आज्ञा रोम, सैतान किंवा देवापासून नव्हे तर पापापासून सावध राहण्याची चेतावणी होती. आजारपण, पाप आणि मृत्यू हे जीवन किंवा सत्याचे सहवर्ती नाहीत. कोणताही कायदा त्यांना समर्थन देत नाही. त्यांची सत्ता स्थापन करण्यासाठी त्यांचा देवाशी काही संबंध नाही. पाप स्वतःचा नरक बनवतो आणि चांगुलपणा स्वतःचा स्वर्ग बनवतो. पापाचा नाश ही क्षमा करण्याची दैवी पद्धत आहे. दैवी जीवन मृत्यू नष्ट करते, सत्य चूक नष्ट करते आणि प्रेम द्वेष नष्ट करते. नाश झाल्यामुळे, पापाला इतर कोणत्याही प्रकारच्या क्षमाची गरज नाही. देवाची क्षमा. कोणत्याही एका पापाचा नाश करणे, भविष्यवाणी करणे आणि सर्व पापांचा अंतिम नाश करणे समाविष्ट नाही का? ज्याला मानवी शांती हरवल्याचा अनुभव आला आहे त्याला आध्यात्मिक आनंदाची तीव्र इच्छा प्राप्त झाली नाही? स्वर्गीय चांगल्यानंतरची आकांक्षा आपल्याला शहाणपण आणि प्रेम काय आहे हे शोधण्यापूर्वीच येते. ऐहिक आशा आणि सुख गमावल्याने अनेकांच्या हृदयाचा चढता मार्ग उजळतो. इंद्रियातील वेदना आपल्याला त्वरित सूचित करतात की इंद्रिय सुख नश्वर आहे आणि तो आनंद आध्यात्मिक आहे. इंद्रियांच्या वेदना वंदनीय आहेत, जर त्यांनी खोट्या आनंददायक विश्वासांना दूर केले आणि इंद्रियापासून आत्म्यापर्यंत स्नेहाचे स्थलांतर केले, जिथे देवाची निर्मिती चांगली आहे. हृदयाला आनंदित करते. ही विज्ञानाची तलवार आहे, ज्याच्या सहाय्याने सत्य चुकीचा शिरच्छेद करते, भौतिकता माणसाच्या उच्च व्यक्तिमत्वाला आणि नशिबात स्थान देते. नश्वर मन त्याच्या भौतिक, संरचनात्मक आणि भौतिक आधाराचा त्याग करेल, जेव्हा अमर मन आणि त्याची रचना विज्ञानात पकडली जाईल आणि भौतिक विश्वास आध्यात्मिक तथ्यांमध्ये हस्तक्षेप करणार नाहीत अशी वेळ जवळ येते. मनुष्य अविनाशी आणि शाश्वत आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू.
रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.